ही घटना आहे उत्तर प्रदेशातील bareilly जिल्ह्यातील. आपल्या मुलीवर बलात्कार झाल्याचं म्हणत आईने तक्रार दाखल केली. पोलिसांनीही तपासाची चक्रे वेगाने हलवत तरुणाला अटक केली. आठ एप्रिल दोन हजार एकोणीस ते चौदा एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत हा मुलगा तुरुंगातच होता. प्रकरण कोर्टात प्रलंबित होतं, सुनावण्या सुरू होत्या. मुलीनेही पहिले पोलिसांना, नंतर कोर्टात बलात्कार झाल्याची कबुली दिली. मात्र अचानक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी याच तरुणीने आपला कबुली जबाब मागे घेतला. मात्र तरुणीच्या खोट्या जबाबामुळे गेली साडेचार वर्ष या तरुणाने तुरुंगवास भोगला. आता या प्रकरणात आणखी एक ट्विस्ट समोर आलाय. मुलाने भोगलेली शिक्षा आता मुलीलाही भोगावी लागणार आहे. नेमकं प्रकरण काय, नेमकं असं काय घडलं, या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात my Mahanagar. दोन हजार एकोणीस मध्ये अजय कुमारवर पंधरा वर्षीय मुलीचे अपहरण आणि बलात्कार केल्याचा आरोप लावण्यात आला. तक्रारीत अजयने तिला बेशुद्ध केले आणि डांबून ठेवत तिच्यावर बलात्कार केला असं सांगण्यात आलं होतं. मात्र साडेचार वर्षानंतर मुलीने कोर्टात जबाबच बदलला. आधी दिलेला जबाब आपण दबावाखाली दिल्याचं सांगत तरुणीने स्पष्टीकरण दिलंय आणि अजय निर्दोष सुटला. bareilly जिल्हा न्यायालयाचे अतिरिक्त सत्र न्यायाधीश ज्ञानेंद्र त्रिपाठी यांनी बलात्काराचा आरोप खोटा सिद्ध झाल्यानंतर आरोपकर्त्या तरुणीला कठोर शिक्षा सुनावली. न्यायालयाने तरुणाला निर्दोष घोषित करत जेवढे दिवस अजय कुमार तुरुंगात राहिला तेवढेच दिवस तरुणीलाही तुरुंगात राहावे लागेल. कोर्टाने एक हजार सहाशे त्रेपन्न दिवसांची शिक्षा सुनावली आहे. तसेच कोर्टाने खोटा आरोप करणाऱ्या तरुणीला पाच लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे बावीस रुपयांची नुकसान भरपाई शिक्षा भोगलेल्या तरुणाला देण्याचे आदेश दिलेत. कोर्टाने निकाल देताना असं म्हटलंय की स्वतःचं बेकायदेशीर उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी पोलीस आणि कोर्टाचा माध्यम म्हणून बेकायदेशीरपणे आक्षेपार्ह पद्धतीने वापर करणं अत्यंत चुकीचं आहे. यासह या संपूर्ण प्रकरणावर शिक्षा सुनावताना तरुणीला देखील आता मुलाने जेवढे वर्ष तुरुंगवास भोगलाय तेवढेच वर्ष तिलाही तुरुंगात राहावं लागणार असा निकाल दिलाय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. याबद्दलची अधिक डिटेल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी my mahanagar dot com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.